नमस्कार. गोड गोड बोलून शेवटी धोका देणारी माणसे कशी ओळखावी? विश्वासघात करणाऱ्या व्यक्तींची ही 11 लक्षणे. मित्रांनो, आजकाल सर्वांनाच माहीत आहे की अनेक लोक आपला विश्वासघात करत असतात. नमस्कार. गोड गोड बोलून शेवटी धोका देणारी माणसे कशी ओळखावी? विश्वासघात करणाऱ्या व्यक्तींची ही 11 लक्षणे. मित्रांनो, आजकाल सर्वांनाच माहीत आहे की अनेक लोक आपला विश्वासघात करत असतात. ते आपल्या तोंडावर गोड गोड बोलतात, पण शेवटी ते आपल्याला धोका देतात. या धोका देणाऱ्या माणसांना कसे ओळखावे, जेणेकरून आपण त्यांच्यापासून दूरच राहता येईल. त्यामुळे आपला धोकासुद्धा होणार नाही व विश्वासघात देखील होणार नाही. अशा व्यक्तींची 11 लक्षणे आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवण्याआधी त्या व्यक्तीला अधिक पडताळून पहा की ती व्यक्ती खरंच विश्वास ठेवण्याच्या लायकीची आहे का, म्हणजेच ती व्यक्ती तुमच्या दुःखामध्ये तुमच्या सोबती होती का. ज्यावेळी आपली परिस्थिती चांगली असते त्यावेळी सर्वच जण आपल्याशी गोड गोड बोलत असतात, परंतु ज्या वेळेला आपल्याला खरंच खूप त्यांची गरज असते त्यावेळी कोणती व्यक्ती आपल्यासोबत आहे तीच व्यक्ती आपली हितचिंतक असते. म्हणूनच अशाच व्यक्तींवर विश्वास ठेवा की जी आपल्या सदैव सोबत असतील, जे आपल्या सुखात आणि दुःखात कायम आपल्या सोबत राहतात, तीच व्यक्ती विश्वास ठेवण्याच्या लायकीची असते. या उलट जी व्यक्ती आपली जेव्हा परिस्थिती चांगली असते त्यावेळी आपल्यासोबत गोड गोड बोलते आणि नंतर आपल्या वाईट काळामध्ये ती आपल्याला सोडून जाते, या व्यक्ती कधीही विश्वास ठेवण्याच्या लायकीच्या नसतात. अशाच काही लक्षणे ज्या व्यक्ती आपल्याला धोका देतात त्यांची माहिती आज आपण घेणार आहोत. जी व्यक्ती इतरांचे गुपित तुम्हाला बिनधडकपणे सांगते ती व्यक्ती तुमचे सिक्रेट्स देखील इतर व्यक्तींना सांगण्यासाठी पुढे मागे पाहत नाही. अशी व्यक्ती नक्कीच आपल्याला धोका देते. या व्यक्तीवर कधीही आपण विश्वास ठेवू नये. जी व्यक्ती आपल्याशी बोलताना दुसऱ्याचे उणे धुणे काढते की हा असाच आहे, तो तसाच आहे, ती व्यक्ती देखील विश्वासास पात्र नसते. ज्या व्यक्ती चारित्र्यहीन, कपटी असतात, स्वार्थी असतात व अप्रामाणिक असतात अशा व्यक्तींवर कधीही विश्वास ठेवू नये. जी व्यक्ती तुमच्या सर्व गोष्टींमध्ये तुमच्या सोबत असते, तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवते, तुमची गुपिते कुणालाही सांगत नाही, अशी व्यक्ती विश्वासास पात्र असते. पैशाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर आपण एखाद्या व्यक्तीला पैसे द्यायच्या आधी तर त्याच्या आधी चौकशी केली पाहिजे, कारण लोकांच्या मनामध्ये लोभ निर्माण होण्यास वेळ लागत नाही आणि यामुळेच आपण त्यांची थोडी पार्श्वभूमी तपासून घेतली पाहिजे. त्यामध्ये या व्यक्तीने आधी कोणाकडून पैसे घेतले होते का, तो पैशाच्या बाबतीत फ्रॉड तरी करत नाही ना, पैसे घेतल्यावर तो वेळेवर परत करतो ना, या गोष्टीची चौकशी आधी आपण करावी, मगच तिला पैसे द्यावे. आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेले आहे की जो जसा बोलतो तसेच तो करतोय, त्या व्यक्तीवर डोळे झाकून विश्वास ठेवले पाहिजे.
जर एखाद्या व्यक्तीने तुमच्याकडे कोणती तरी एखादी वस्तू मागितली तर ती देण्याआधी ती व्यक्ती विश्वासास पात्र आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण त्या व्यक्तीला ती वस्तू देण्यासाठी जरा टाळाटाळ करावी. यावरती व्यक्तीची प्रतिक्रिया जर उणे दुणे बोलू लागले किंवा खूप राग आला तर ही व्यक्ती विश्वासास पात्र नाही. हा माणूस तुमच्याशी कोणता तरी फायदा करून घेण्यासाठीच गोड गोड बोलत आहे. या उलट तुम्ही एखाद्या व्यक्तीला जर तुमची एखादी वस्तू मागितली की मला या वस्तूची खूप गरज आहे आणि तू मला या वेळेसाठी दे, त्यानंतर मी तुला परत करेन. जर त्या व्यक्तीने कोणताही विचार न करता तुम्हाला ती वस्तू दिली तर नक्कीच ती व्यक्ती विश्वासास पात्र आहे. आणि जर त्या व्यक्तीने तुम्हाला ती वस्तू देण्यासाठी नकार दिला तर नक्कीच ती व्यक्ती फक्त तुमचा फायद्यापुरता वापर करते, त्यामुळे ती व्यक्ती विश्वासास पात्र नसते. व्यक्ती विश्वासघातकी असते, त्या व्यक्ती खोटारडे असतात व त्याआधी त्यांनी कोणाला कोणाला तरी विश्वासघात केलेला असतो, दुःख दिलेलं असतं, धोका दिलेला असतो. ज्या व्यक्ती विश्वासघात करणारे असतात त्या व्यक्ती त्यांनी दिलेला शब्द कधीही पाळत नाहीत. जे व्यक्ती विश्वासघात करणारी व धोका देणारे असतात त्या व्यक्ती सतत इतरांची उणीधुनी काढत असतात. त्याचबरोबर त्या व्यक्ती खूप स्वार्थी असतात. स्वतःचा स्वार्थ साधून घेण्यासाठी ती इतरांची गोड गोड बोलत असतात. या धोका देणाऱ्या व्यक्तींना दुसऱ्याच्या जीवनाशी काहीही घेणं देणं नसतं, ते फक्त स्वतःचा विचार करत असतात. दुसऱ्याचं दुःख त्या कधीही समजून घेत नाहीत. जर एखादी वाईट गोष्ट घडली तर त्याचे खापर दुसऱ्याच्या कपाळी ते फोडत असतात. या व्यक्ती कधीही कसल्याही प्रकारची जबाबदारी स्वतःवरती घेत नाहीत. या व्यक्ती दुसऱ्यावरती कंट्रोल साधण्याचा प्रयत्न करतात, एक प्रकारचे वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर ज्या व्यक्ती व्यसनी आहेत त्या व्यक्ती देखील कधीही विश्वास ठेवू नये, हे त्यांच्या मनाच्या लहरीवरून बोलत असतात. अशा प्रकारे आपण विश्वासघातकी व्यक्तींची लक्षणे कोणकोणती आहेत याबद्दलची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.